प्रो गोविंदा, यंदाचा गोविंदा खूप वेगळा असेल आणि गोविंदा पाहण्यासाठी जगामध्ये खूप म्हणजे गोविंदा हा जागतिक पातळीवर नेण्यासाठी कुणी प्रयत्न केला असेल तर pratap sarnaik. Pratap sarnaik माझे मित्र आहेत आधीपासूनचे, ते बोलायला मागत नव्हते पण मी त्यांना बोलतं करणार आहे. पूर्वेश त्या जबाबदारी आता सांभाळतात आणि ही सगळी टीम जी आहे ती प्रो गोविंदा साठी आणि जागतिक पातळीवर गोविंदा नेण्यासाठी प्रयत्न करणार. यंदाचा गोविंदा कसा असेल, काय काय थरार असेल, किती थर असतील, किती बक्षीस असेल, या सर्वांविषयी माहिती घेणार आहे. पूर्वेश, कसा असेल यंदाचा गोविंदा? समोर निवडणुका पण आहेत.
एकूण 16 संघ हे या प्रो गोविंदामध्ये भाग घेणार आहेत. प्रामुख्यानं थरांच्या उंचीपेक्षा ह्या खेळाला प्रोफेशनल कसा करता येईल ह्यासाठी या प्रो गोविंदाचं आयोजन मी केलेलं आहे. एकूण 3200 खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. आणि प्रामुख्यानं आपल्याला जर आपण जर विचारलं तर ह्यामागचा उद्देश हेच आहे की याला एक ॲक्सिडेंट फ्री स्पोर्ट आम्हाला करायचा आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये म्हणजे हा मातीचा खेळ मॅटपर्यंत आम्ही घेऊन आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच महाराष्ट्राच्या खेळाला आता आम्हाला राष्ट्रीय स्तरावर न्यायचं आहे, यासाठी आता आमचा प्रयत्न सुरू आहे.
एक नेहमी म्हटलं जातं की ठीक आहे, खेळ होतो, गोविंदा होतो, पण जी लाईफ जाते तर त्यासाठी काही ठोस सरकारकडून अनेक वेळा चर्चा होते पण बाहेर काय पडत नाही. आता या वेळेला कसं असेल?
नाही, आपल्याला सांगतो की मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेब यांनी गेल्या वर्षी 1 लाख गोविंदांचा विमा हा सरकारच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला करून दिला होता. त्याचबरोबर जे यंदाच्या गोविंदामध्ये भाग घेणारे जे गोविंद आहेत अशा 75,000 गोविंदांना सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला मदत केलेली आहे. प्रामुख्याने आपल्याला सांगतो की गेल्या वर्षी ह्याच प्रो गोविंदामध्ये एकही ॲक्सिडेंट हा त्या गोविंदांना झाला नव्हता आणि यंदाही आमचा तोच मानस असणार आहे की एकही गोविंदा त्या ठिकाणी तो त्याला दुखापत होत.
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. pratap sarnaik आहेत माझ्यासोबत. प्रताप, खूप प्रेम आहे गोविंदावर, कबड्डीवर. मग तुमची पिढी जी आहे कबड्डीचा खेळ असेल, गोविंदाचा खेळ असेल, किती अडचणी आल्या जागतिक स्तरावर, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात गोविंदा होणार आहे?
लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना अडचणीवर मात करून आपल्याला जे साध्य करायचं ते साध्य करावंच लागतं. अडचणी जरी आल्या तरी लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून मला 15 वर्ष, नगरसेवक म्हणून 15 वर्ष निवडून दिलेला आणि गोविंदा तर काय आम्ही आमच्या मराठमोळ्या संस्कृतीमध्ये वयाच्या 8व्या 9व्या वर्षापासूनच आम्ही त्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये सहभागी झालो होतो. आणि त्यामुळे हा खेळ आमचा स्वतःचा खेळ आहे, आमच्या मातीतला आहे, आमच्या मराठमोळ्या संस्कृतीचा एक भाग आहे. अशा पद्धतीने आम्ही कामाला लागलो आणि आज गोविंदा राज्यस्तरावरनं देशस्तरावर घेऊन जातोय, त्याचा अभिमान आहे. आणि प्रामुख्यानं मी आमच्या टीमचं आणि गोविंदा समन्वय समिती जी आमची दहीहंडी समन्वय समिती आहे त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ह्या कामी पूर्वेश सरनाईकांना खूप सहकार्य केलं. आणि ज्या पद्धतीनं प्रो कबड्डी होते, ज्या पद्धतीनं IPL होतं, तशा पद्धतीनं आम्ही हे संघ निवडले आणि प्रामुख्यानं दहीहंडीचा उत्सव हा उत्सवाच्या ठिकाणी ठेवून याला खेळामध्ये रूपांतर केलं आणि कुठल्याही प्रकारे अपघात होऊ नये याची काळजी घेऊन अपघात विरहित हा प्रो गोविंदा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या खेळाला खूप महत्त्व प्राप्त होईल.
पण एक आरोप सातत्याने केला जातो, जे सामाजिक कार्यकर्ते असतात, की याला इव्हेंटचा टच दिला जातो, हा स्पोर्ट्स का राहत नाही.
ठीक आहे ना, बघा ही स्पोर्ट्स कॅटेगरी आहे. आता कबड्डीला पण इव्हेंटचा दर्जा दिला जातो असं म्हटलं तर चालेल का? आता IPL मध्ये तर पूर्ण त्या चेअर्स गर्ल्स वगैरे नाचवल्या जातात, ते इव्हेंटचा दर्जा काहीतरी वेगळं नाविन्य वाटलंच पाहिजे. युरोपियन खेळ असतात, म्हणजे फुटबॉल आहे किंवा लॉंग टेनिस आहे किंवा गोल्फ आहे, अशा प्रकारचे खेळ खेळत असताना तर इव्हेंटमध्ये त्याचं थोड्याफार प्रमाणात रूपांतर केलं जातं. परंतु आम्ही आमची संस्कृती विसरलेलो नाही. मराठमोळी संस्कृती आहे, ती मराठमोळी संस्कृती साता समुद्रापलीकडे नेण्याचं पवित्र काम आमच्या ह्या दहीहंडी समन्वय समिती आणि प्रामुख्याने पूर्वेशनी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्याचं कौतुक करतो.
पूर्वेशने एक म्हटलं की थरापेक्षा खेळ महत्वाचा आहे.
महत्वाचं
मग आधी तर स्तर जो आहे तो उंच स्तर ज्याचा असेल तो एक हे होता.
बघा, मी मगापासून तेच म्हणतोय की दहीहंडीचा उत्सव वेगळा, ही उत्सवाची संस्कृती आहे. त्या उत्सवाच्या संस्कृतीचं रूपांतर आम्ही प्रो गोविंदामध्ये केलेलं आहे. त्यामुळे खेळ हा वेगळा आणि संस्कृती आणि आपला दहीहंडीचा उत्सव हा वेगळा आहे.
राजकारणी आले या सगळ्या याच्यामध्ये, तुम्ही भरवताय, दुसरे भरवताय.
राजकारण वगैरे काही नाही. बघा, सगळ्या पक्षाचे आमदार खासदार ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्यामुळे राजकारण काही नाही. हा कुठल्याही एका पक्षाचा कार्यक्रम नाही. हा मग पण प्रो गोविंदाला मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी जे सहकार्य केले, जो सपोर्ट केला, तो सपोर्ट आजपर्यंत कुणीही केला नव्हता. ह्या महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये प्रो गोविंदा एक खेळ म्हणून निर्माण झाला आणि तो लोकांपर्यंत पोहोचला.
बिलकुल. पूर्वेश, एक शेवटचा प्रश्न, काय काय वेगळं पाहायला मिळेल या प्रो गोविंदा?
प्रामुख्यानं प्रो गोविंदा हा पहिल्यांदा असा महाराष्ट्राचा एक खेळ आहे जो एका भारतातल्या लीडिंग स्पोर्ट्स चॅनलवर आपल्याला लाईव्ह पाहता येईल. आणि त्याचबरोबर ह्या खेळामध्ये जर आपण पाहिलं तर एक वेगळं कॉन्सेप्ट म्हणजे 6 थराची स्पर्धा, ही 6 थराच्या स्पर्धेच्या नंतर 7 थराची स्पर्धा आणि त्यानंतर 8 थराची फायनल्स अशी त्या ठिकाणी केली जाणार आहे. एक आगळं वेगळं त्या ठिकाणी गोविंदाचा सन्मान सुद्धा आम्ही करायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि नक्कीच एकूण जे 3200 खेळाडू आहेत, ह्या 3200 खेळाडूंमधले विराट कोहली आणि रोहित शर्मा आम्ही कसे तयार करू ह्यासाठी आता आमचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे.
गोविंदामध्ये सुद्धा विराट कोहली आणि रोहित शर्मा तयार होते.
100%, कारण प्रत्येक संघामधला एक प्लेअर असा आहे ज्याचं एक वेगळं फॅन बेस या गोविंदांच्या फॅन्समध्ये तयार झालेला आहे. आणि आमची तीच इच्छा आहे की जसे आज मोठमोठ्या बॅनर्सवर या क्रिकेटर्सचे किंवा फुटबॉलर्सचे फोटो लागतात, भविष्यामध्ये आमच्या गोविंदांचे फोटो अशा मोठमोठ्या कंपनीच्या बॅनरवर लागले पाहिजेत.
पूर्वेश आणि त्यांची टीम जी आहे ती प्रो गोविंदासाठी तयार आहे, त्यामुळे यंदाचा गोविंदा वेगळा असेल. सगळ्यात महत्त्वाचं, विधानसभेच्या निवडणुका आहे, प्रत्येक आमदार जो इच्छुक आहे, प्रत्येक खासदार जो आपला मतदारसंघ सांभाळण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे यावेळी गोविंदाची मजा काही वेगळीच असेल. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.